अंबरनाथ पूर्व येथील गोविंद तीर्थपुलाजवळून वाहणारी वालधुनी उपनदीवर अतिक्रमण होत असल्याचा आरोप अंबरनाथ सहकारी सामुदायिक शेतकी सोसायटीने काही दिवसांपूर्वी केला होता. स्मशानभूमीजवळील लोकनगरी पुलाच्या किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात जेसीबी तैनात करून माती टाकून बांधकाम देखील सुरू करण्यात आलं होतं. वालधुनी नदी ही उपनदी नैसर्गिकरित्या वाहते, मात्र या बांधकामामुळे नदीच्या प्रवाहाला अडथळा निर्माण होणार होता. यामुळे नदीपात्रात पाणी साचून पूरपरिस्थिती निर्माण होण्याची शक्यता होती. अंबरनाथ सहकारी सामुदायिक शेतकी संस्थेने देखील या संदर्भात जिल्हा अधिकारी ठाणे, तहसीलदार आणि मुख्य अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करून हे बांधकाम थांबवण्याची मागणी देखील केली होती. तरी देखील ठेकेदाराकडून मनमानी कारभार सुरू असल्याने आज अंबरनाथमधील मनसेचे कल्याण जिल्हा मनसे उपाध्यक्ष शैलेश शिर्के आणि मनसे पदाधिकाऱ्यांसह रहिवाशांनी लोकनगरी बायपासजवळ आमरण उपोषणाला सुरुवात केली होती.
जेव्हा अनधिकृत बांधकाम होत होतं तेव्हा आम्ही सह्यांची मोहीम घेऊन मुख्याधिकारी यांच्या निदर्शनास ते आणून दिलं होतं. मुख्याधिकाऱ्यांच्या दालनात जी मिटिंग झाली त्याच्या मुख्याधिकाऱ्यांनी तडवी व अतिक्रमणचे संकेसाहेब यांना आदेश केले होते का तुम्ही जागेवर जाऊन त्या जागेची स्थळ पाहणी करा आणि त्याचा अहवाल मला सादर करा, तोपर्यंत त्या बांधकाम व्यावसायिकाला काम बंद ठेवायचे आदेश दिले होते, असं आमच्यासमोर तोंडी सांगितलं होतं. आम्ही ते एक्सेप्ट केलं. आम्ही पाच सहा दिवस शांत राहिलो, पण इथं बघितलं तर काम चालू होतं. त्याच्यानंतर आम्ही सी ओ साहेबांना परत भेटलो का साहेब काम चालू आहे, तुम्ही दिलेला शब्द कॉन्ट्रॅक्टरनी मनावर घेतलेला नाही. तर सी ओ साहेबांनी त्या दिवशी एकोणतीस तारखेला त्याला लेखी आदेश काढले. लेखी आदेश काढूनसुद्धा आम्ही परत जागेवर आलो तर परत काम चालू होतं. परत आम्ही सी ओ साहेबांना त्याचे फ्रेश फोटो पाठवले, त्यांच्या परत निदर्शनास आणून दिलं. तर सी ओ साहेबांनी सांगितलं का आम्ही त्याला आदेश केलेले नाही तर त्याला ब्लॅकलिस्ट करू किंवा कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करू, असे त्यांनी हे केलं. तर आज आम्ही नाईलाज असतो परत काल रात्री साडे साडेसात वाजता सी ओ साहेबांना लाचचे फोटो पाठवले का काम चालू क होतं. त्याच्यानंतर इथले जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं का रात्री साडेतीन वाजेपर्यंत काम चालू होतं. म्हणून आम्हाला आज नाईलाज असतो एक मेच्या रोजी उपोषण करणं भाग पडलं. तर आत्ता नगरपालिकेचे कर्मचारी येऊन त्यांनी आम्हाला एक लेटर दिलं का सदर ज्या कॉन्ट्रॅक्टरला आपण त्यांनी मेल आमचा एक्सेप्ट केला आहे काय आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही पुढील आदेश होतोच काम बंद ठेवतो, असं त्यांनी आम्हाला पत्र पाठवलं आहे. आणि काल नगरपालिकेने अजून एक तीस तारखेचं आम्हाला पत्र दिलं, त्याच्यामध्ये मेन्शन केलं आहे का जर कॉन्ट्रॅक्टरनी ऐकला नाही तर आम्ही त्याला ब्लॅकलिस्ट करू, अन्यथा त्याचं टेंडर कॅन्सल करू, असे आम्हाला पत्र पाठवलं त्यांनी. पण पहिली गोष्ट याच्यात जे सिटी इंजिनियर येतात त्यांचा खूप मोठा रोल असतो, तहसीलदारचे जे माणसं असतात त्यांचा खूप मोठा रोल असतो, कारण त्यांच्यावर त्यांची मालकी असते. त्याच्यामुळे आपण जर बा एखाद्याला काम थांबवायला गेलं तर तो बोलतो तुझा काय वास्ता याच्यामध्ये. त्याच्यामध्ये याच्यावर कायमस्वरूपीचा मार्ग काढायचा असेल तर तहसीलदार मॅडमनी नदीचे पात्र किती रुंद पाहिजे किती अरुंद पाहिजे हे कायमस्वरूपी फायनल केलं पाहिजे. ही एक असे जे त्या ज्या उपनद्या असतात त्यांच्यामध्ये अतिक्रमण न व्हायसाठी हा एकमेव उपाय आहे. आम्ही हे तीन वर्षा अगोदर जेव्हा नदीक्रम उपक्रम जेव्हा राबवला तेव्हा तहसीलदार मॅडमच्याही निदर्शनास आणून दिलं होतं का जिथून उगम चालू होतो तिथपासून तर एंडपर्यंत जर तुम्ही तो प्रवाह किती लांब असला पाहिजे ते जर तुम्ही मार्किंग दिली तर जागरूक नागरिकसुद्धा तिथं अतिक्रमण होऊन नाही देणार, कारण त्याला पण समजतं तुमचा बोर्ड तिथं लावलेला असतो महसूलचा, का इथं अतिक्रमण होऊ नये. पण जाणून बुजून महसूलचे अधिकारी याच्याकडे दुर्लक्ष करतात, त्याच्यामुळे वारंवार वाद होतात आणि असे नगरपालिका बिगर ब बघताय अशी टेंडर काढतात, मग त्याच्यामुळे असे आंदोलनांनी मोर्चे काढण्यास भाग पडतं. आमचं त्यात समाधान झालेलं आहे पत्राच्या अनुषंगाने. जर नाही झालं तर आमचे कार्यकर्ते उद्या इथं हातात काट्या लाट्या घेऊन उभे असतील. आम्ही अपेक्षा बाळगतो का त्यांनी काम करू नये पत्रा दिल्याप्रमाणे, पण जर समजा काम चालू झालं तर दोन वेळा आम्ही तोंडी सांगून झालं, तिसऱ्या वेळेला आमचे कार्यकर्ते स्वतः ह्याच ठिकाणी काट्या लाट्या घेऊन उभे राहतील आणि सर्वस्वी काही झालं तर त्याला प्रशासन जिम्मेदार राहील.
या उपोषणाची दखल घेत पालिकेने नदीतील अनधिकृत बांधकामांना स्थगिती दिली आहे. याआधी देखील पालिकेस या संदर्भात पत्रव्यवहार करण्यात आला होता, तरी देखील बांधकाम सुरूच होतं. त्यामुळं आता ठेकेदाराने मनमानी करून काम सुरू केल्यास ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट केलं जाईल असं आश्वासन पालिकेने पत्राद्वारे दिले. तरी देखील बांधकाम सुरू असल्याचं निदर्शनास आल्यास मनसे स्टाईलने बांबू आणि काठ्यांनी ठेकेदाराचं स्वागत केलं जाईल असा इशारा शैलेश शिर्के यांनी दिलाय.
अ, उपोषण आज अ, तुर्तास संपवलेलं आहे, मागे घेण्यात आलं नाही की हे कारवाई सुरूच राहणार आहे. मुळात वालधुनी नदीमध्ये जे अतिक्रमण सुरू होतं त्या अतिक्रमणाविरोधात हे आज एक मे दिवशी शैलेश शिर्के यांच्याविरोधात उपोषण सुरू होतं. अ, मुळात अ, नगरपालिकेने यापूर्वीच अ, ठेकेदाराला काम बंद करण्याचे आदेश दिले होते, पण त्यानंतर देखील काम सुरू होतं म्हणून आज हे उपोषण केलं होतं. तर आज नगरपालिकेने दुसरं एक पत्र दिलेलं आहे आम्हाला, ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या ठेकेदाराला आम्ही काम बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि तरी देखील त्यांनी जरी काम सुरू ठेवलं तर त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येईल असं लेखी पत्र नगरपालिकेने दिलेलं आहे. त्याचप्रमाणे ठेकेदाराने स्वतः देखील एक लेखी पत्र दिलेलं आहे की तो याच्यापुढे कोणतंही काम करणार नाही. जो मूळ उद्देश होता की वालधुनी नदी संवर्धन आणि वालधुनी नदीमध्ये कोणतंही अतिक्रमण होऊ नये, कामाला आमचा विरोध नाही आहे, पण काम ज्या प्रकारे जे जसं डी पी प्लॅनमध्ये आहे त्याप्रमाणे व्हावे ही आमची इच्छा आहे आणि यापुढे काम होणार नाही याची दक्षता घेऊ. परंतु तरी देखील इथे ठेकेदार जर काम करण्यास आला तर संवैधानिक मार्गाने आज उपोषण आम्ही केलेलं आहे, पण पुन्हा इकडे ठेकेदार काम करण्यास आला कोणताही ऑर्डर नसताना तर आम्ही त्याला इकडून पळून लावणार एवढं नक्की.
नगरपालिकेने ठेकेदाराला याआधी देखील काम बंद करण्याचे आदेश दिले होते, तरी देखील उपनदीमध्ये काम सुरू असल्यामुळं आज उपोषण करण्यात आलं होतं. नदीमध्ये कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण होऊ नये यासाठी हे आमरण उपोषण करण्यात आलं होतं. मात्र यापुढे ठेकेदाराकडून कोणत्याही प्रकारचं काम वालधुनी नदीत करण्यात येणार नसल्याचं पत्र ठेकेदाराने दिले.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.